नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोणत्याही ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी किंवा एखादे व्रत करण्यापूर्वी संकल्प केला जातो. तर हा संकल्प का करावा आणि कसा करावा याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणतीही सेवा करताना, जसे की एखाद्या ग्रंथाचे पारायण करताना, अनुष्ठान करताना, गुरुवारचे व्रत असो, वैभवलक्ष्मी मातेचे व्रत असो किंवा श्री सत्यनारायण पूजन असो, कोणतेही विशेष पूजन किंवा व्रत करताना संकल्प करणे आवश्यक आहे. संकल्पयुक्त सेवा ही फलदायी असते. संकल्प केल्याशिवाय त्या पूजेचे, व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. संकल्प केल्याने आपण आपल्या सेवेशी बांधील राहतो, प्रामाणिक राहतो, आपली संकल्पशक्ती वाढते आणि आपल्या सेवेमध्ये अडथळे जरी निर्माण झाले तरी त्याला सामोरे जाऊन सेवा पूर्ण करण्याची शक्ती आपल्याला मिळते. संकल्पयुक्त सेवा आणि नित्यसेवा यामध्ये फरक आहे. कोणत्याही देवतेची नित्यसेवा म्हणजे आपण रोजची जी काही पूजापाठ किंवा स्तोत्रमंत्रांचे वाचन करतो ती सेवा असते. नित्यसेवेसाठी कोणताही संकल्प करावा लागत नाही. पण संकल्पयुक्त सेवा ही एक विशिष्ट सेवा असते. संकल्पयुक्त सेवा ही ठरलेल्या कालावधीमध्ये, ठरलेल्या प्रमाणात, ठरलेल्या वेळी, ठरलेल्या जागी बसून केली जाते. शिवाय संकल्पयुक्त सेवेमध्ये खाण्यापिण्याचे आणि इतर काही नियम पाळणेही आवश्यक असते. संकल्पयुक्त सेवेमध्ये पहिल्या दिवशी सेवेचा संकल्प घेणे आवश्यक आहे. आपण कोणते पारायण किंवा व्रत किती दिवस आणि कशासाठी कसे करणार आहोत हे संकल्पयुक्त सेवा करताना संकल्प सोडताना सांगणे आवश्यक असते. शिवाय एखाद्या सेवेचा जर संकल्प घेतला तर तो संकल्प आपल्याला पूर्ण करावाच लागतो, म्हणजेच ती सेवा जितकी पण असेल ती आपल्याला पूर्ण करावीच लागते. आता कोणतीही संकल्पयुक्त सेवा करण्यापूर्वी आपण जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा घरी स्वामींसमोर नारळ, फूल, खडीसाखर अर्पण करतो. बऱ्याच लोकांना हा गैरसमज होतो की अशा पद्धतीने नारळ, फूल अर्पण केले म्हणजे संकल्प झाला. तर हा संकल्प नसून ही कृती म्हणजे स्वामींना आपली सेवा पूर्ण करून घेण्यासाठी आपण साकडेच घालत असतो. स्वामींनी आपल्याला सेवा पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद द्यावे आणि सेवा करताना त्यांचे संरक्षक कवच आपल्याला लाभावे, स्वामींनीच ही सेवा पूर्ण करून घ्यावी यासाठीच आपण स्वामींना नारळ, फूल, खडीसाखर ठेवून एक प्रकारे विनंतीच करत असतो. हा संकल्प नसतो तर हे महाराजांना घातलेले साकडे असते. तर आता बघूया की संकल्प कसा केला जातो. संकल्प घेताना आपल्याला साहित्य काय लागेल. एक शुद्ध पाण्याने भरलेला पेला घ्यावा. जर असा पेला नसेल तर तुम्ही स्टीलच्या पेल्याचाही वापर करू शकता. एक पळी घ्यावी. पळी नसेल तर तुम्ही चमचाही वापरू शकता. स्वच्छ धुतलेले एक तामण घ्यावे. अक्षता घ्याव्यात. इथे मी हळद कुंकू लावून अक्षता आधीच बनवून घेतलेल्या आहेत. अक्षता या अखंड असाव्यात. कधीही तुकडा पद्धतीचा तांदूळ पूजेमध्ये वापरू नये. याशिवाय आपल्याला एक फूलही लागणार आहे. संकल्प आपल्या घरी देवघरासमोर बसून करायचा आहे. सर्वप्रथम प्रथम देवता श्री गणपती बाप्पा, कुलदेवता स्वामींना आणि इतर देवीदेवतांना नमस्कार करावा आणि संकल्प विधीला सुरुवात करावी.
सर्वप्रथम आपल्याला आचमन करायचे आहे. आचमन का करावे आणि कसे केले जाते? कोणत्याही पूजेमध्ये किंवा धार्मिक विधीसाठी शरीर शुद्ध असणे आवश्यक आहे. आचमन केल्याशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणतीही पूजा सुरू करण्यापूर्वी शरीर शुद्धीकरणासाठी मंत्रोच्चारांसहित शुद्ध पाण्याचे सेवन करणे म्हणजेच आचमन करणे. आता एक पळीभर पाणी उजव्या तळहातावर घ्यायचे आहे. ओम केशवाय नमः असे म्हणायचे आहे आणि हे पाणी पिऊन टाकायचे आहे. त्यानंतर परत एकदा एक पळीभर पाणी उजव्या हातावर घेऊन ओम माधवाय नमः असे म्हणायचे आहे आणि परत एकदा ते पाणी प्यायचे आहे. त्यानंतर परत एकदा म्हणजे तिसऱ्यांदा पळीभर पाणी आपल्या उजव्या तळहातावर घेऊन ओम नारायणाय नमः असे म्हणायचे आहे आणि पाणी प्यायचे आहे. आता यानंतर एक पळीभर पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी ताम्हणामध्ये सोडायचे आहे. त्यानंतर परत एकदा पळीभर पाणी उजव्या तळहातावर घेऊन ओम विष्णवे नमः असे म्हणून हे पाणीसुद्धा ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. यानंतर उजव्या तळहातावर पळीभर पाणी, अक्षता, फूल घ्यायचे आहे. आपले संपूर्ण नाव सांगावे, गोत्र सांगावे, गोत्र माहिती नसल्यास काश्यप म्हणून बोलावे. यानंतर संकल्प ज्या दिवशी घेत आहात त्या दिवशीची तारीख सांगावी, राहण्याचे ठिकाण सांगून मी अमुक अमुक ग्रंथाचे पारायण किंवा एखादे व्रत हे अकरा दिवस एकवीस दिवसांचे यथाशक्ती यथाकालीन म्हणजे मला जमेल तसे असे करणार असून माझ्या या या मनोकामनापूर्तीसाठी करत आहे, तर ही सेवा स्वामी महाराजांनी माझ्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणावे आणि त्यानंतर ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यावे. संकल्प घेताना कधीही अखंड सेवा करीन म्हणजेच अखंड अकरा दिवस, अखंड एकवीस दिवस सेवा करीन असे म्हणू नये, कारण मासिक धर्म, सुतक, विटाळ किंवा इतर काही अडचणी मध्ये आल्यामुळे आपल्या सेवेमध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे कधीही अखंड सेवा करीन असे संकल्प करताना म्हणू नये. मी मला जमेल तशी यथाकालीन सेवा करीन असे म्हणावे. ताम्हणामध्ये सोडलेले हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये विसर्जित करू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी संकल्प करता येतो. संकल्प केल्यानंतर तुमची जी काही सेवा असेल, व्रत असेल, पूजा असेल, ज्यासाठी तुम्ही संकल्प घेतला आहे त्या सेवेला सुरुवात करावी. संकल्प हा फक्त तुमच्या सेवेच्या पहिल्या दिवशीच करावा, रोज रोज करू नये. संकल्प घेताना मी अखंड सेवा करीन असेही बोलू नये, कारण आधी सांगितल्याप्रमाणे मासिक धर्म, सूतक, विटाळ किंवा इतर अडचणींमुळे आपल्या सेवेमध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे मी मला जमेल तशी सेवा करेन असे बोलावे. आता मासिक धर्माची अडचण आली तर अशा वेळेला आपले जे काही वाचन असेल किंवा व्रत असेल ते थांबवावे आणि मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर जिथे तुम्ही आपले वाचन थांबवले होते तिथून तुम्ही पुढे सेवा कंटिन्यू करू शकता. जसे की जर तुमचे अकरा पारायणे झाले असतील आणि तुम्ही एकवीस पारायणांचा संकल्प घेतला आहे आणि मध्येच जर अकराव्या पारायणानंतर मासिक धर्म आला तर तिथे थांबावे. मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर बाराव्या पारायणापासून सुरुवात करावी.
संकल्पयुक्त सेवेचे नियम पाळावेत, जसे की मांसाहार न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, परान्न टाळणे आणि आचरण चांगले ठेवणे. आपला जर एकवीस दिवसांचा संकल्प असेल आणि त्याआधीच आपली इच्छा पूर्ण झाली, अगदी एकशे आठ पारायणाचा जरी संकल्प असेल तरीही ती सेवा मात्र पूर्ण करावी. आपली इच्छा पूर्ण झाल्याने सेवा मध्ये सोडून देऊ नये. कोणतेही व्रत किंवा पूजन किंवा पारायण करताना अशाच प्रकारे संकल्प करावा. सेवा करताना तुम्ही कोणत्याही देवतेची सेवा करत असाल तरीही संपूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने सेवा करावी. ज्या देवतेची सेवा करत आहात त्या देवतेवर सुद्धा संपूर्ण विश्वास करावा. कोणतेही पारायण, व्रत, पूजन हे शक्यतो संकल्पयुक्तच करावे. संकल्प घेतल्याने आपल्याकडून नियमांचे पालन होते, शिवाय आपल्या सेवेमध्ये सुद्धा नियमितपणा राहतो. त्यामुळे आपण करत असलेल्या सेवेचे फळसुद्धा लवकर मिळते. तर अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे संकल्प करावा आणि पूजेला किंवा पारायणाला, अनुष्ठानाला सुरुवात करावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.